नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज. ते म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि विविध भत्ते वाढ संदर्भात आताची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. सरकारी कर्मचारी नवरात्र सणामध्ये मोठी गुड न्यूज समोर आली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणारे विविध भत्ते, त्यामध्ये घरभाडे भत्ता, महागाई भत्ता, वाहन भत्ता तसेच रोड मायलेज भत्ता, प्रोत्साहन भत्ता अशा प्रकारचे विविध भत्ते अदा केले जातात. केंद्रीय कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार देण्यात येणारा रोड मायलेज भत्ता सुधारित करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. सदरचा भत्ता हा महागाई भत्ता प्रमाणात वाढ होत असते. केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता 50% झाल्याने सदर रोड मायलेज भत्त्यामधील वाढ करण्याची बाब प्रस्तावित होती. अखेर सदर भत्त्यातील वाढ करण्यास केंद्र सरकारकडून मंजुरी देण्यात आली आहे. रोड मायलेज भत्ता हा केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना वाहतूक तसेच वास्तव्य असलेल्या शहरानुसार अदा केला जातो. यामुळे जे कर्मचारी सदर भत्ताकरिता प्राप्त असतील अशांना मोठा आर्थिक दिलासा प्राप्त होणार आहे. केंद्रीय सरकारी कर्मचारी त्यांच्या पदाप्रमाणे सदरचा भत्ता अदा केला जातो. तसेच सदरच्या निर्णयानुसार केंद्रीय गृह लष्कर विभागातील अधिकारी कर्मचारीकरिता देखील सुधारित रोड मायलेज भत्ता अनुज्ञेय करण्यात आला आहे. केंद्रीय कर्मचारी महागाई भत्त्यामध्ये 50% वाढ झाली असता कर्मचाऱ्यांना लागू असणाऱ्या वेगवेगळ्या भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. यामध्ये hotel allowance, dress allowance, children education allowance, conveyance allowance, location allowance अशा वेगवेगळ्या भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. सदर रोड मायलेज अलाउन्स भत्त्याची वाढ नवरात्र सणाच्या अगोदरच करण्यात आल्याने केंद्रीय कर्मचारी पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.